रामकृष्ण हरी. मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आजचा जो व्हिडिओ थोडासा आम्ही वेगळा करतो आहोत. आज अतिशय पवित्र असा आषाढी वारीचा दिवस आहे, एकादशीचा दिवस आहे. देवशयनी एकादशी असं हिला म्हटलं गेलेलं आहे. इथून पुढे 4 महिने चातुर्मास पाळला जातो, कांदा लसूण खाल्ला जात नाही आणि ही सगळी महान अशी संत मंडळी पंढरपुरामध्ये चिंतन करतात. आणि प्रबोधिनी एकादशी म्हणजे दिवाळीच्या नंतर येणारी जी एकादशी, कार्तिक एकादशी, त्याच्यानंतर उरलेली 8 महिने प्रबोधन करण्यासाठी भारतभर बाहेर पडतात, अशी ती जुनी संकल्पना आहे. पण एक आम्हाला थोडासा वेगळा विचार ह्याच्या निमित्तानं सुचलेला आज तुमच्यासमोर ठेवावा वाटतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मा ह्या ग्रंथामध्ये भगवान गौतम बुद्धांचं चरित्र सांगत असताना त्या शाक्य संघामध्ये त्या काळात लोकशाही कशी होती असं एक वर्णन केलेलं आहे. प्रत्येक 20 वर्षाच्या तरुणाला त्या शाक्य संघामध्ये प्रवेश दिला जायचा आणि त्याचं मत गृहीत धरलं जायचं असं ते त्यांनी मांडलेलं आहे. मला असं वाटतंय बाबासाहेबांनी दिलेला संदर्भ जो आहे भगवान गौतम बुद्धांच्या चरित्रातला आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण गेली 800-850 वर्षे जे अनुभवतो आहोत ती वारी म्हणजे एक लोकशाहीचा आविष्कार आहे, अशी एक थोडीशी वेगळी मांडणी मला करायची आहे. मी हे का म्हणतोय ते थोडंसं लक्षात घ्या. तुम्ही ही सगळी 800-850 वर्षातली माहीत असलेली परंपरा 800 वर्षाची ह्यासाठी की नामदेव आणि त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली त्याच्यापासूनचे हे सगळे लिखित स्वरूपामधले अभंग उपलब्ध आहेत म्हणून आपण ती परंपरा म्हणतोय. त्याच्या आधीची जी काही अगदीशी छोट्या प्रमाणामध्ये चालू असेल ती गोष्ट वेगळी, पण त्याला मोठं जे स्वरूप झालं ती या भक्ती काळामध्ये. या परंपरेमध्ये तेव्हाच्या 18 पगड जातीचे संत, शेख महमदासारखे दुसऱ्या धर्मातले पण संत सामील झाले होते, म्हणून मी त्याला लोकशाही म्हणतो. म्हणजे तुम्ही ह्या दृष्टीनं जरा त्याच्याकडे बघा. आध्यात्मिक पातळीवरती खूप सुंदर असं विवेचन याचं झालेलं आहे. वारकरी तत्त्वज्ञान मांडण्याचं पण प्रयत्न फार चांगल्या पद्धतीने झालेत, अभ्यासकांनी मांडलेलं आहे. या वारकरी संप्रदायाचे 3 प्रस्थानत्रयी असे ग्रंथ आहेत. 3 ग्रंथ ज्यांना असं म्हणतात, त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम गाथा आहे आणि एकनाथी भागवत आहे. त्यांचा अतिशय बारकाव्यानं अभ्यास झालेला आहे. सकल संत गाथा संकलित करून ती पण आता समोर आलेली आहे. पण त्याच्यातला हा जो लोकशाहीचा जो आविष्कार आहे तो मला नेमका आता का मांडायचा की आता जे हातामध्ये संविधान धरून संविधान संविधान बचाव नावाची नौटंकी ड्रामे करतायत त्यांनी हे समजून घ्यायला तयार नाहीत असं माझं म्हणणं आहे. आपल्या परंपरेमध्ये या सनातन हिंदू व्यापक विशाल अशा परंपरेमध्ये, उदारमतवादी परंपरेमध्ये लोकशाहीची बीजं आहेत की जी आपण सगळ्या जगाला सांगू शकतो.
सगळ्या जगाला लोकशाही शिकवण्याचं श्रेय जसं भारताला आपण देतो त्याच पद्धतीनं हा आविष्कार वेगवेगळ्या काळामध्ये पण झाला आहे, त्याचा पुरावा पण देता येतो. त्याच्यातला एक म्हणजे हा सगळा पूर्णपणे वारकरी दिंडीचा संप्रदायाचा, भक्ती संप्रदायाचा कालखंड आहे. पहिला मुद्दा असा आहे की ह्याच्यामध्ये तेव्हाच्या जातीतल्या सगळ्यांना प्रवेश होता. प्रत्यक्ष मंदिरांमध्ये प्रवेश नव्हते, मंदिर कर्मठांनी अडकून ठेवलेले होते, त्याच्यामध्ये बंधनं घातलेली होती, ही गोष्ट खरी आहे. नंतर मग ती चळवळ झाली, साने गुरुजी असो आणि सावरकर असो, ही दोन महाराष्ट्रातली उदाहरणं आहेत की त्यांनी मंदिर मुक्तीसाठी चळवळ केली. पण प्रत्यक्ष वारी तुम्ही तुमच्या गावापासून निघालेले आहात आणि पंढरपूरपर्यंत जात आहात, त्या वारीमध्ये सगळे समान आहेत हे तत्व तुमच्याकडे जवळपास 800 वर्षांपासून अंमलात आणल्याचा पुरावा आहे. म्हणजे हा पहिला मुद्दा, लोकशाहीमध्ये सगळे समान आहेत हे जे तुम्ही नंतरचं मूल्य स्वीकारलं, फ्रेंच राज्यक्रांतीमधून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य आली असं म्हणतात. मग हे आमच्याकडे आहे ना, समानतेचं मूल्य आमच्याकडे नव्हतं, कारण की आमच्याकडे जाती व्यवस्था अशी टीका करणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. गावापासून निघाल्यापासून पंढरपूरला जाईपर्यंतच्या वारीमध्ये ही समता आम्ही प्रस्थापित करून दाखवलेली आहे. मग हे लोकशाही मूल्य आमच्याकडे होतं की नाही? समतेचं मूल्य आमच्याकडे होतं जे वारीनं सिद्ध करून दाखवलं. मग तुम्ही ही प्रेरणा आमच्या या वारीतून घेतली असं का नाही म्हणणार? फ्रेंच राज्यक्रांतीमधून का घेतली असं म्हणणार? दुसरं आहे बंधुता. या वारीमध्ये लागतील एकमेका पायी रे, म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाच्या ठाई विठ्ठल बघायचा आणि प्रत्येकानं प्रत्येकाच्या पाया पडायचा आहे. कुणीही गुरु करायचा नाहीये, कुणी वेगळा नाहीये. म्हणजे पहिलं तत्व जे आहे समता, ती आम्ही प्रस्थापित करून दाखवलेली आणि प्रत्यक्ष आचरणामध्ये आणून दाखवलेली आहे. वारीमध्ये फक्त धूत वस्त्राला सवळं मानलं गेलेलं आहे, बाकी काही नाही. स्वच्छता महत्त्वाची मानल्या गेलेली आहे, बाकी कुठलाही जातीपातीचा भेद प्रत्यक्ष वारीमध्ये पाळला जात नाही ना. आजची गोष्ट सांगत नाहीये. आज तुम्ही कोणीतरी वारीमध्ये गेले आणि तुम्ही तुमच्या हातातलं काय दांडकं काय पत्रकार म्हणून धरलं आणि विचारलं तर तुम्हाला आज पुरावे देता येतील, पण मी जुने पुरावे सांगतोय. शेकडो वर्षापासून वारी जेव्हा चालू आहे तेव्हा ह्या वारीमध्ये जो जो कोणी वारकरी समाविष्ट असेल त्या सगळ्या वारकऱ्यांमध्ये भेदाभेद केला गेलेला नाही. म्हणजे एक तर समता आहे, दुसरी गोष्ट म्हणजे बंधुता आहे. प्रत्येक जण दुसऱ्याच्या पाया पडतो आहे, प्रत्येक जण दुसऱ्याच्या ठाई परमेश्वर आहे, प्रत्येकामध्येच विठ्ठल आहे हे मान्य करतोय, ही महत्त्वाची गोष्ट आहे. समता आणि बंधुता ही दोन मूल्य तुम्ही याच्यामध्ये मान्य केलेली आहेत नव्हे, प्रत्यक्ष आचरणामध्ये आणून दाखवलेली आहेत.
आणि तिसरं महत्त्वाचं मूल्य म्हणजे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या गोष्टी फ्रेंच राज्यक्रांतीमधून आल्या आणि आमच्याकडे आल्या असं आपण म्हणतो. ह्याचं मला कोणीतरी उत्तर द्यावं की तुमच्याकडे तुमच्या गावापासून निघून ह्या वारीमध्ये मुक्तपणे लोक तिथपर्यंत पोहोचतायत. आज तागायत वारीला कुठलाही अडथळा आलेला नाही आहे. अगदी कोरोनाच्या काळातला अपवाद म्हणून जर वगळला, आणि तेही सार्वजनिक महामारी होती, सगळ्यांच्याच आरोग्याचा विषय होता म्हणून, म्हणजे कोणी कुणावरती कृत्रिमरित्या बंधनं घातलेलं नाही आहेत, लोकांना स्वयंस्फूर्तपणे ते पाळावं लागलेलं आहे, प्रशासनाला ते हे करावं लागलेलं आहे. पण त्याच्या तो जर अपवाद वगळला तर वारीमध्ये कुठलाही अडथळा आलेला नाही आहे. हे जे स्वातंत्र्य आहे की तुम्ही तुमच्या गावापासून सगळ्या महाराष्ट्र भरून दिंड्या निघतात, हे किती मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणजे असं नाही ठरलेलं की फक्त ती आळंदीहून निघाली पाहिजे, देहून निघाली पाहिजे. मी ज्या ठिकाणा बसून हा व्हिडिओ करतो आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा जो आहे, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेला हा जिल्हा आहे. याच ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचं जन्मस्थान आपेगाव आहे. तिथून जी दिंडी निघती पैठणपासून, मुक्ताबाईंची दिंडी आमच्या भागातून जाते, गजानन महाराजाची दिंडी ह्या मराठवाड्यातून जाते, सगळीकडून दिंड्या निघतात. असं नाही सांगितलं कोणी की फक्त आषाढी आळंदी आणि ह्याच्यापासून देहूपासूनच दिंडी निघायला पाहिजे. म्हणजे हे स्वातंत्र्य आहे. आणि तुम्ही हे मार्ग तपासा, दिंडीचे जे मार्ग आहेत, एका दिंडीचे म्हणत नाही मी, सगळ्या दिंडींचे तुम्ही म्हणा. गजानन महाराजांची पालखी जी निघते, दिंडी निघते ती मोठी असते, मुक्ताबाईंची आहे. सगळ्या सगळ्या संतांच्या ठिकाणाहून दिंड्या निघतात. त्यांचं जो सगळं वेळापत्रक आहे तो शेकडो वर्षापासून ठरलेला आहे आणि त्या ठिकाणी पोहोचतात. ह्या सगळ्या दिंडीमध्ये जो स्वातंत्र्याचा मुक्त आविष्कार होतो, कोणाचंही कोणावर बंधन नाही आहे. आपणून आपल्यावरती बंधन घालून घेतलेलं आहे. सगळे वारकरी साधेपणानं राहतात, सगळे वारकरी कुठलंही अभक्ष्य भक्षण करत नाहीत, सगळे वारकरी प्रत्येकाच्या ठाई परमेश्वर बघतात, सगळे वारकरी एकमेकांना मदत करतात आणि हे सगळं पूर्णपणे मुक्त असं चालू आहे, कोणी बंधन घातलेलं नाहीये. स्वातंत्र्याचा उत्कट असा मुक्त आविष्कार, आणि तेही व्यक्तीच्या पातळीवरचं नाही, सामूहिक पातळीवरचं तुम्ही बघतात. ही कुठे विलक्षण अशी गोष्ट आहे. ओढ लागल्यासारखं शेकडो लाखो लोक एका दिशेनं चालत निघालेले आहेत, कुठेही धक्काबुक्की होत नाहीये, कोणीही कोणाला सांगायची गरज पडलेली नाहीये, कुठले मॅनेजमेंटचे कोर्स याच्यासाठी कोणाला करावे लागलेले नाहीये, त्याच्यासाठी कोणाला शिस्त आखून द्यावी लागली नाहीये. स्वयंशिस्त ज्याला म्हणतो. शंकराचार्यांनी जेव्हा शिवोहम शिवोहम असं जे म्हटलेलं होतं निर्वाण षटकामध्ये, त्याचा प्रत्यक्षामध्ये उत्कट असा आविष्कार म्हणजे ही अख्खीच्या अख्खी वारी आहे.
माझ्यामध्येच ते परब्रह्म आहे, माझ्यामध्येच विठ्ठल आहे, दुसऱ्यामधला विठ्ठल मी शोधतो आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता फ्रेंच राज्यक्रांतीनं आणलेली आधुनिक मूल्य आहेत असं आम्हाला इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिकवल्या गेलेलं आहे. पण हे कोणी शिकवलं नाही की ही मूल्य फक्त आणली नाही, प्रत्यक्षामध्ये वापरात कृतीमध्ये आणून दाखवलेली आहेत, अशी ती पंढरपूरची वारी आहे. उसंतवाणी. पंढरीच्या वाटे चाललेली दिंडी, श्रद्धा भाव पिंडी प्रत्येकाची. साधेपणा फक्त नाही थाटमाट, वारीची ही वाट पंढरीची. पंढरीत मूर्ती विठ्ठलना खरा, प्रत्येकात झरा वाहणारा. बदलला काळ वारी तीच आहे, कौतुकाने पाहे पांडुरंग. विठ्ठलाचे जरी दिसले ना मुख, चालण्याचे सुख भक्ता वाटे. पंढरीची वारी अनमोल ठेवा, देवांनाही हेवा भक्तांचा या. कांत म्हणे कळो विठ्ठल आतला, दान दे विठ्ठला एवढेच, दान दे विठ्ठला एवढेच. आपल्या आतला विठ्ठल कळावा, ओळखता यावा, दुसऱ्याच्या आतला विठ्ठल अंतरंगातला ओळखता यावा, हे दान विठ्ठलाने द्यावे, ह्याच्यापेक्षा दुसरी मागणी ती काय असू शकते. या सगळ्या वारीचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या अनुषंगानं लिहिलेलं आहे. पण लोकशाहीचा आविष्कार म्हणजे ही सगळी वारी आहे या दृष्टीनं कोणी फारसा विचार केला गेलेला नाही. म्हणून मला आवर्जून असं वाटलं की हा जो विचार आहे हा तुमच्यासमोर ठेवावा. वारीचं कोडं भल्या भल्यांना उलगडलं नाही. त्याचं कारण असं आहे की ते ज्या आधुनिक दृष्टिकोनातून पाहत होते त्याच्याही पलीकडे जाणारा दृष्टिकोन वारीनं दिलेला होता, त्याच्यामुळे त्यांना तो समजला नाही. जे तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे आणि सुधारक वगैरे म्हणून घेणारे त्यांना पण हाच संदेश वारीनं शेकडो वर्षापूर्वी दिलेला आहे हे समजलं नाही. अगदी डाव्या विद्वानांमध्ये सुद्धा समाजवादी आणि साम्यवादी चळवळीत काम करणारे श्रीपाद अमृत डांगे असो, राम मनोहर लोहिया असो, साने गुरुजी असो, गांधीवादी म्हणून घेणारे गांधींचे सच्चे शिष्य असलेले आचार्य विनोबा भावे असो, या सगळ्यांना आपल्या ह्या ज्या उज्ज्वल उदात्त अशा परंपरेचा फार अप्रतिम असा अर्थ त्यांना उलगडलेला होता. लोकशाही भारतामध्ये इतके 140 कोटीचा देश, 67 कोटी लोकांनी प्रत्यक्ष परवा मतदान केलेलं हा जो देश आहे, हा देश आम्ही लोकशाही रुजवू शकलो ते काही आधुनिक मूल्य म्हणून नाही, फक्त आमच्या हाडीमाशी लोकशाही भिनलेली आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या सगळ्याचा आविष्कार प्रत्यक्ष आम्ही आमच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे. हेच या वारीतून, वारीच्या परंपरेतून सिद्ध होतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.